कृष्ण हॉटेलच्या समोर बसमध्ये ड्रायव्हरला अचानक काहीतरी बसची बॅटरी फुटली. बॅटरी फुटल्यानंतर त्या पूर्ण ट्रॉफिक जाम झालं. ट्रॉफिक जाम झाल्यानंतर आम्ही ड्रायव्हरला बाहेर काढून दवाखान्यात नेण्याचा फार प्रयत्न केला, पण ट्रॉफिकमुळं बस ड्रायव्हर हॉस्पिटलपर्यंत पोचू शकला नाही. आमच्या कल्याण पूर्वात तर पूर्ण बोजवारा उडालेला आहे. एकतर पोलिसांचं नियंत्रण नाही आणि ती कल्याण पूर्वमध्ये निदान निदान 7 नंतर पोलिसांनी एक 2-3 राऊंड मारावेत अशी आमची इच्छा आहे. कारण का ह्या रोडला ज्या गाड्या आत्ता बघा इथं मारामारी चालू आहे. आत्ता इथं नानाभाऊ चौकात ह्यानं ठोकली, कुणी मोटरसायकलनं रिक्षाला ठोकली, मारामारी चालू आहे आत्ता. म्हणजे अशी परिस्थिती आहे. आणि ही जी कल्याण पूर्वला जी बस यांनी चालू केलेली आहे, रोड नाही आहे, पब्लिकला चालता येत नाही, पब्लिकला हालता येत नाही. आया बहिणी रोडवरून चालतात, त्यांना लहान मुलं आहेत, तिथे कोळशेवाडीत भरपूर शाळा आहेत, मुलं.
ही गाडी वसंत हनुमंत शिंगोटे हे ड्रायव्हर चालवत होते आणि घाबरल्यानंतर त्यांना चक्कर आली आणि त्या जेव्हा त्यांनी ती गाडी थांबवली तेव्हा त्यांना खाली उतरवण्यामध्येच 15 ते 20 मिनटं लागली. इतकी ट्रॅफिक जॅम तिथे होती आणि घाईघाईने त्यांना इथे आमच्या इथे आणून डॉक्टरांकडे दाखवलं. डॉक्टरनी इमिडिएटली इमर्जन्सी म्हणून डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये न्या असं सांगितलं. पण ह्या यू टर्नवरमधल्या मध्ये रस्त्याची इतकी मोठी कोंडी होते रोज ह्या वेळेला, रिक्षेची गर्दी, आणि त्यामुळे त्यांना मेट्रो हॉस्पिटलमध्ये पोचताना वेळ झाला आणि या वसंत हनुमंत शिंगोटे यांना हृदयविकाराचा झटका आलेला होता आणि त्यांच्या तो जो काही गोल्डन आवर असतो तो या गर्दीमुळे किंवा ट्रॅफिकमुळे आणि हे अरुंद रस्ते आणि या ट्रॅफिकमध्ये जे काही फेरीवाल्यांनी रस्ते अडवले याची कोंडी होऊन एका तरुण अशा चालकाचा अकस्मात मृत्यू झाला आहे. मला वाटतं महानगरपालिकेमध्ये महापालिकेने अशा मेंटेनन्स नसलेल्या गाड्या चालवणं.